हास्याचा धमाका यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आपण पाहूया मजेशीर jokes. डिसेंबर महिन्यात लग्न करू नका, कारण एक महिन्याने बायको लगेच जुनी होते आणि कोणी विचारलं तर गेल्या वर्षी लग्न झाले असे सांगावे लागतं. पुणेरी आग्रह. पुण्याच्या एका लग्नात जेवताना ग्लासातील पाणी संपले की कुणीतरी सारखे पाणी वाढून जात होते. पाण्याचा आग्रह सुरू होता म्हणा ना. शेवटी एकजण म्हणाला, थोडे मसाले भात मिळेल का? पाणी घशात अडकले. आयुष्यात इतकी खाली मान घालायची वेळ कधीच आली नव्हती जितकी या मोबाईलमुळे आली. इथे खायचे वांदे झालेत वाघाचे आणि ऑफिसमध्ये सिक्रेट सांताची चर्चा सुरू केली HRने. विचार करतोय निळा ड्रम भेट म्हणून द्यावा HRला. सुनबाई भाजी चिरताना बोट कापलंय, काय करू? हळद लावू की मलम? सासूबाई, थांब थांब, अगं त्याआधी कापलेल्या बोटाचे स्टेटस तरी टाक. पेशंट मेडिकलमध्ये गेला. पेशंट, 5 कवटी आहे का? दुकानदार, चिठ्ठी बघू. पेशंट, ही घ्या. दुकानदार, मूर्खा, पाचकवटी आहे ते नाव. पेशंट, कवट्या महाकाळाचा भक्त होता. झटपट पटापट पेपर तोंडावर आले आहेत सटासट. नोट्स काढणं होत नाही पटापट. टीचर रोज करते कटकट. कसं करायचा अभ्यास बोला चटचट. ससा नेहमी धावतो पळतो तरतरीत राहतो. त्याचे आयुष्य असते 15 वर्ष. तेच कासव ना धावपळ करते ना उत्साही राहते, ते जगते 150 पेक्षा जास्त वर्ष. यावरून धडा घ्या, कामधंदे सोडा, आराम करा आणि व्हॉट्सअप वापरा. एका हॉटेलमधील उतरलेले एका गिऱ्हाईकाकडे मालकाकडे येऊन म्हणाले, तुमच्या हॉटेलमधील सफाईचे काम बाकी तत्परतेने आणि परिपूर्ण होतं, अभिनंदन. कसं कसं पण तुम्हाला हे कधी लक्षात आलं? मालकाने नम्रपणे विचारले. हॉटेलात उतरून 10 मिनिटेच झाली, खोलीत कोट काढून ठेवला आणि आता तोंड धुवून आलो. परत येऊन पाहतो तर माझ्या कोटाचे सगळे खिसे साफ, काही शिल्लक नाही.
अमेरिकन मनुष्य: आमच्याकडे स्त्री पुरुषांसमवेत समान कामे करतात आणि त्यांच्या बरोबरीने वेतन मिळवतात. भारतीय माणूस: आमच्याकडे तर स्त्रिया काही काम न करता पुरुषांचे सर्व वेतन मिळवतात. चंदू: तो खूप हुशार सेल्समन निघाला. त्याने मला अशी जमीन विकली की जी 5 फूट पाण्यात बुडालेली होती. म्हणून मी माझं पैसे परत घेण्यासाठी गेलो. नंदू: पैसे मिळाले का? चंदू: नाही, त्याने मला एक होडी विकली. पहिला कैदी: तुला पोलिसांनी का पकडलं? दुसरा कैदी: बँक लुटल्यानंतर तिथेच पैसे मोजताना पोलिसांनी मला पकडलं. पहिला कैदी: तिथं बसून पैसे मोजायची काय गरज होती? दुसरा कैदी: तिथं लिहिलं होतं, पैसे काउंटरवर सोडायच्या आधी मोजून घ्या, नंतर आमची जबाबदारी नाही. एक जपानी तरुण आपल्या चिनी मित्रासोबत फिरत होता. त्याने त्याला जपानमधील एक सुंदर इमारत दाखवली आणि विचारले, ही इमारत तुला कशी काय वाटली? तशी काही वाईट नाही, चिनी म्हणाला. जपानमध्ये असल्या प्रकारची एखादीच इमारत असेल, पण आमच्या चीनमध्ये असल्या पुष्कळ इमारती आहेत. असणारच, जपानी म्हणाला. एका हॉटेलमध्ये उतरलेले एक गिऱ्हाईक मालकाकडे येऊन म्हणाले, तुमच्या हॉटेलमध्ये सफाईचे काम तत्परतेने आणि परिपूर्ण होते. अभिनंदन. कसं कसं? तुम्हाला हे कधी लक्षात आलं? मालकाने नम्रपणे विचारले. हॉटेलात उतरून 10 मिनिटंच झाली. खोलीत कोट काढून ठेवला आणि तोंड धुवून आलो. परत येऊन पाहतो तर. शाळेच्या कॅन्टीनमध्ये मुलाच्या नाश्त्यासाठी एका मोठ्या टोपलीमध्ये सफरचंद ठेवली होती आणि त्याखाली एक पाटी लावली होती. त्या पाटीवर लिहिलं होतं, फक्त एकच सफरचंद आहे, यात देवाचे लक्ष आहे. दुसऱ्या एका टोपलीत चॉकलेट बिस्किट ठेवली होती. एक लहान मुलाने त्याखाली एक पाटी लावली. त्या पाटीवर लिहिलं होतं, तुम्हाला हवी तेवढी बिस्किट घ्या, कारण देवाचे लक्ष सफरचंदाच्या टोपलीवर आहे. नवरा बायको एकत्र प्रवास करत होते. गाडीजवळ एक भिकारी आला आणि त्याला पाहून नवरा खिशातून पाकीट काढतच होता. इतक्यात भिकारी बोलला, सात जन्म तुमची जोडी अशीच राहू दे. नवऱ्याने बाहेर काढलेले पाकीट परत खिशात ठेवून दिले. ते बघून स्मार्ट भिकारी म्हणाला, हा जन्म सातवा ठरू दे. नवऱ्याने पुन्हा खिशात हात घातला. बायकोसाठी हक्काची जागा ना माहेर असतं ना सासर, फक्त हक्क असतो नवऱ्यावर. म्हणून बायका नवऱ्यासोबत नेहमीच भांडत असतात. बरोबर आहे ना महिलांनो?
मॅनेजर सारखा धमकी द्यायचा, तुझ्याकडून कामात खूप चुका होतात, आता चुका केल्या तर कामावर काढून टाकीन. मग मी मॅनेजरकडूनच पैसे उसने घेतले. आता चुका केल्या तरी कामावरून काढून टाकत नाही. शुद्ध तेलाच्या हव्यासापोटी बायकोने काल घरात लाकडी घाणा मागवला. बैलाबद्दल विचारलं तर काहीच बोलत नाही, नुसती माझ्याकडे एकटक पाहत आहे. व्हिडिओ कॉल चालू असताना सगळे समोरच्यापेक्षा स्वतःलाच जास्त बघत असतात. डॉक्टर, तुमच्या मिस्टरांना आरामाची गरज आहे, मी या झोपेच्या गोळ्या देतोय. बायको, या गोळ्या त्यांना कधी द्यायच्या? डॉक्टर, या त्यांच्यासाठी नाहीत, तुमच्यासाठी आहेत. आजोबा, मास्तर माझा नातू अभ्यासात कसा आहे? शिक्षक, आजोबा समजा की आर्यभट्टानं शून्याचा शोध यांच्यासाठीच लावला आहे हो. शरीराला एक्सरसाइज आणि डाएटची गरज आहे आणि आत्म्याला बटाटवडा आणि मिसळ पावची. आत्म्याचेच ऐकावे, कारण शरीर नश्वर आहे आणि आत्मा अमर आहे.
有人。
doctor, आता तुमचा धोका टळला आहे, तरी तुम्ही इतके घाबरलेला आहात. मन्या, ज्या ट्रकने मला उडवलं त्यावर लिहिलं होतं, फिर मिलेंगे. चुलीवर होता रिकामा तवा, त्यात टाकला ओवा. माझे व्हिडिओ बघून लाईक करायची सर्वांना बुद्धी दे रे देवा. तर मंडळी, तुम्हाला माझे jokes आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.